नमस्ते मुलांनो, खूप दिवसानंतर आज मी व्हिडिओ करायला घेतलाय. तसं तर तुम्ही रोजच वेगवेगळे व्हिडिओ पाहत असता, पण मला एक कल्पना सुचली की अभ्यासक्रम तर युट्यूबवर पूर्ण शिकवलेलाच आहे, पण काही उदाहरणं अशी आहेत, वैशिष्ट्यपूर्ण आहेत, त्याला काहीतरी ट्रिक्स वापरली की उदाहरण चुटकीसरशी सुटतं. आणि अशा उदाहरणांचा उपयोग आपणाला भावी आयुष्यात अगदी स्पर्धा परीक्षा वेगवेगळ्या देताना सुद्धा होणार आहे. मी जे वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण आज तुम्हाला शिकवणार आहे ते तुम्हाला पाचवी शिष्यवृत्तीला, नवोदय परीक्षेसाठी, इयत्ता आठवीसाठी आणि त्यापुढील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. तत्पूर्वी मला तुम्हाला एक सांगायचे, तुम्ही यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन हा चॅनल पाहत आहात, परंतु त्या जोडीला यशोदीप प्रकाशनाची पुस्तके जरूर वापरा. व्हिडिओ पाहत असताना त्या व्हिडिओच्या सुरुवातीला जी काही पुस्तकं उपलब्ध आहेत ती फोटोच्या स्वरूपात दाखवली आहेत, ती पुस्तके जरूर पहा आणि त्याखाली दिलेल्या क्रमांकावर पुस्तके मागणी करण्यासाठी संपर्क करा. चला तर मग आजचं वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण काय आहे ते बघूयात की एक ते तीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती. बघा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ अधिक नऊ अधिक दहा अधिक अकरा अधिक बारा अधिक तेरा, एवढ्या बेरजा करण्यात आपल्याला किती वेळ जाईल बरं. बरं, घाईघाईत प्रश्न सोडवताना आपला हातचा कमी होईल किंवा हातचा जास्तही होऊ शकतो, आणि म्हणून त्याला एक क्लुप्ती वापरायची एक सूत्र आहे की एकूण संख्या किती आहे बघा, एकूण संख्या गुणिले त्या पुढील अंक, त्या पुढील अंक भागिले दोन. किती सोपे बघा. काही पुस्तकांमध्ये बरंच काय काय N N plus N plus N plus N multiply one असं काय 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 दिलेलं असतं, ते आपल्याला एन वगैरे काही समजत नाही. आपल्या साध्या भाषेमध्ये सूत्र लक्षात ठेवायचं, एकूण संख्या गुणिले त्या पुढील अंक भागिले दोन. एकूण संख्या एक ते तीस पर्यंत तीस, त्या पुढील अंक एकतीस भागिले दोन. दोन आणि तीसाला भागलं उत्तर आलं पंधरा. एकतीस गुणिले पंधरा, पंधरा एके पंधरा, हातचाला एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस, चारशे पासष्ट.
उत्तर येते का चेक करा. या पद्धतीने उदाहरण सोडवायचं. आता ही झाली सरळ मेथड, पण व्यवहारामध्ये याचा उपयोग कुठे होणार आहे? अशी उदाहरणं विचारली की आपण हे सूत्र पाठ केलं, एक ते सत्तर पर्यंतच्या अंकांची बेरीज किती, आणि हे लक्षात ठेवा बरं का, तुम्ही म्हणाल पंधरा ते सत्तावीस पर्यंत किंवा पंधरा ते पंच्याहत्तर पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती, त्यासाठीच सूत्र वेगळं आहे, हे लक्षात ठेवा. एक पासून सुरुवात होणार असेल तरच हे सूत्र वापरायचं. सूत्र माहिती आहे पण ते कुठं वापरायचं हे नीट लक्षात ठेवायचंय की एक पासून सुरू होणाऱ्या संख्या असतील आणि क्रमाने असतील तर तुम्हाला हे सूत्र वापरता येईल. आणि या सूत्राचा व्यवहारामध्ये आपणाला कुठे उपयोग होणार आहे त्यासाठीच एक व्यवहारातलं उदाहरण दिले. वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांनी आपल्या अनुक्रमांका इतकी इतक्या किमतीची राखी खरेदी केली. म्हणजे ज्याचा अनुक्रमांक एक आहे त्याने एक रुपया किमतीची, दोन क्रमांक आहे त्याने दोन रुपये किमतीची, ज्याचा अनुक्रमांक पंधरा आहे त्याने पंधरा रुपये किमतीची राखी खरेदी केली, ज्याचा क्रमांक चाळीस आहे त्याने चाळीस रुपये किमतीची खरेदी केली. तर त्या वर्गामध्ये एकूण खरेदी किती किमतीची झाली, किती रुपयांच्या राख्या, किती किमतीच्या राख्या विकत घेतल्या गेल्या. म्हणजे तुम्हाला इथं एक ते चाळीस अंकांची सलग बेरीज करायची आहे. मग हेच सूत्र एकूण संख्या चाळीस गुणिले त्या पुढील अंक भागिले दोन, दोनाने चाळीस ला भागलो वीस, एक्केचाळीस गुणिले वीस, शून्य तसाच ठेवला, बेक बे बेचक आठ, एकूण आठशे वीस रुपयांची खरेदी झाली. बघा किती सोप्या पद्धतीने आपण लक्षात ठेवलं. मग असं हे उदाहरण अजून कुठं असणार आहे की असं उदाहरण कोड विचारतात की पुजाऱ्याने प्रत्येक पायरी मंदिरात जाताना पहिल्या पायरीपासून पन्नासाव्या पायरीपर्यंत तो मंदिरातल्या गाभाऱ्यापर्यंत चढत गेला आणि त्याने काय केलं, पायरीच्या क्रमांका इतकं फुल त्या पायरीवर ठेवलं. पहिल्या क्रमांकाच्या पायरीवर एक फुल ठेवलं, दुसऱ्या क्रमांकाच्या पायरीवर दोन फुलं ठेवली, तर त्यांनी एकूण किती फुले वाहिली. मग इथं सुद्धा एक ते पन्नास पायऱ्या आहेत, मग एक ते पन्नास अंकांची बेरीज करावी लागेल. आणि म्हणून हेच सूत्र एकूण संख्या गुणिले त्या पुढील अंक भागिले दोन, या पद्धतीनं उदाहरण सोडवलं की उत्तर बरोबर येणार आहे. याच्यानंतर मी फळ्यावर उदाहरणं काही सरावासाठी देणार आहेत. प्रत्येक वेळी मुलांना उदाहरण सोडवताना सूत्र लिहायचं, उदाहरण नाही लिहिलं तरी चालेल, पण प्रत्येक वेळी सूत्र लिहायचं म्हणजे वारंवार सूत्र लिहून ते तुमच्या कायमच्या लक्षात राहतं. परीक्षेच्या वेळेस काय होतं, एकूण संख्या गुणिले त्यापुढील संख्या घ्यायची का मागील घ्यायची, भागिले दोन करायचं की गुणिले दोन करायचं, याच्यावर आपली जम्बलिंग होते. म्हणून कायमस्वरूपी लक्षात राहण्यासाठी सूत्र पुन्हा पुन्हा लिहायचं. जेवढी उदाहरणं सोडवाल तेवढ्या वेळा ते उदाहरण, तेवढ्या वेळा ते सूत्र लिहायचं, म्हणजे ते पक्क लक्षात राहणार आहे. व्हिडिओ पॉज करून ती उदाहरणं सोडवायची आहेत आणि त्याची उत्तरं सुद्धा मी खाली दिलेली आहेत, परंतु ती सोडवण्यापूर्वी पाहू नका, सोडवल्यानंतर पहा. लगेचच मी तुम्हाला उदाहरणं देणार आहे. त्याच सूत्रावर आधारित ही चार उदाहरणं मी इथे दिलेली आहेत. व्यवस्थित प्रत्येक वेळेस चार वेळा सूत्र तुम्हाला लिहावं लागेल, ते लिहायचं आहे. शेवटचं उदाहरण इथं गडबडून जायची कारण नाही. सरासरी तुम्ही शिकलेला असाल तर सरासरी काढायची. पहिल्यांदा एक ते दहा अंकांची बेरीज सूत्रानुसार काढायची, मग त्याची सरासरी काढायची आणि मग याचीही बेरीज करायची, सरासरी काढायची, मग त्यांच्यातला फरक काढायचा. अशा पद्धतीने ही उदाहरणे सोडवून घ्यायची आहेत आणि स्वतः तपासायची आहेत. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पंधरा ते शंभर पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती, त्यासाठी कोणतं सूत्र वापरायचं हे आपण शिकणार आहोत. पण तत्पूर्वी मुलांना लक्षात ठेवा, आपल्याला जे समजलं आहे ते इतरांनाही समजावं, त्यासाठी व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपल्याला स्वतःला व्हिडिओचं, नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.